इथे पालक घेतलेली, गरम पाण्यामध्ये मीठ घालून आपल्याला पालक साधारणतः दहा मिनिटं तरी आपल्याला यामध्ये ठेवायची आणि त्यानंतर ना चांगली दोन तीन पाण्याने आपल्याला ही स्वच्छ अशी धुवून घ्यायची आणि नंतर ना आपण याची आपली रेसिपी सविस्तर इथे बघणार आहे. नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप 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 स्वागत. तर आज आपण पालक पराठा बनवणार आहे. शाळेच्या डब्यासाठी सकाळच्या घाई गडबडीमध्ये बटाटा घालून छान गुबगुबीत असा मऊ लुसलुशीत असा आपण इथे पालक पराठा बनवतोय. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू.
दहा मिनटं मी इथे पाणी गरम करून मीठ घालून पालक ठेवली होती त्यामध्ये, कारण का आता पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यामध्ये पालेभाज्या ह्या आपल्याला स्वच्छ मीठ घालून गरम पाण्यामध्ये धुवून घ्यायचं असतं, कारण किटाणूंचा प्रादुर्भाव हा पावसाळ्यात जास्त होत असतो, कारण वातावरण दम दमट असतं त्यामुळे. तर इथे मी पालक स्वच्छ धुवून घेतलेले आहे दोन तीन पाण्याने. त्यानंतर ना आता आपण जेव्हा पालक पराठा बनवतो तेव्हा सगळ्यात पहिलं पालक आपण थोडीशी तडका किंवा फोडणी देऊन शिजून घेत असतो, पण आज आपण ना डायरेक्ट कच्चीच पालक मिक्सरला बारीक अशी पिसून घेणार आहे. तर इथे आपल्याला पालक अशी चिरून घ्यायची आहे. पालक चिरल्याच्या नंतर ना मिक्सरला आपल्याला याचा बारीक गरगट करून घ्यायचा आहे. तर दोन तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, पाच सहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, दोन चार आल्याचे तुकडे घेतलेले आहे, एक चमचा धने, एक चमचा बडीशेप, एक चमचा जिरे, एक चमचा ओवा आणि पालक घालायचे आपल्याला यामध्ये आणि मीठ घालून आपल्याला हे मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं. जसं आपण ग्रेव्ही बनवतो अगदी तसंच आपल्याला हे इथे वाटून घ्यायचं आहे. कढई वाटलं की हे मिश्रण कढईमध्ये घालून आपल्याला आता हे पूर्ण शिजवून घ्यायचं, जोपर्यंत याला घट्टसरपणा येत नाही तोपर्यंत. तर इथे तुम्ही बघू शकता शक्यतो पालक शिजली की तिचा कलरसुद्धा असाच होतो. नंतर ना यामध्ये आपल्याला मसाले घालायचे. तर मसाल्यामध्ये हळद, हिंग, लाल तिखट मी घालून घेतलेले, कांदा लसूण मसाला थोडासा आणि मिक्स मसाला जो असतो तो इथे घालून घेतलेला आहे. आता इथे बघू शकता इतकासा आपला घट्टसरपणा आलेला आहे. पूर्ण आपल्याला ती अशी घट्ट करायची नाही आहे. तर पालक आपली शिजून झाली की गार होऊन द्यायची आणि पूर्ण गार झाल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये गव्हाचं पीठ घालून पीठ इथे मळून घ्यायचं. आता ह्या पालक गरगोट्यामध्ये जेवढं गव्हाचं पीठ बसेल अगदी तेवढंच पीठ घ्यायचं, एक्स्ट्राचं पीठ घ्यायचं नाही आणि एक्स्ट्राचं पाणीसुद्धा आपल्याला यामध्ये घालायचं नाही. शक्यतो थोडं थोडं करून हे तुम्ही गव्हाचं पीठ घालून मळून घ्या. दुसरी गोष्ट म्हणजे पीठ चांगलं घट्टसर मळून घ्या, कारण पालकला पाणी सुटतं आणि नंतर ना मग पीठ आपलं पातळ होऊ शकतं. आता इथे बघू शकता असा सॉफ्ट असा गोळा मी मळून घेतलेला आहे. नंतर ना आपण एका भांड्यामध्ये हे पीठ काढून झाकून साईडला ठेवणार आहे. बा भाजीची तयारी होईपर्यंत आपलं पीठ भिजेल. बटाटे इथे उकडून घेतलेले तीन. आता मसाल्यामध्ये मी हळद, हिंग, धने पावडर, लाल तिखट, जो मिक्स मसाला असतो तो घेतलेला आहे, आमचूर पावडर घेतलेले, एक चमचा मीठ आणि एक चमचा साखर घेतलेली आहे. हा मसाला आपल्याला भाजी बनवण्यासा बटाट्याची भाजी बनवण्यासाठी लागणार आहे. त्यानंतर ना आपल्याला दोन पळ्या तेल घालायचं आहे आणि तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये जो मसाला घेतला आहे तो मसाला घालायचा आणि नंतर ना तो तेलामध्ये थोडासा हलवून घेतला की जे बटाटे आपण शिजवून घेतलेले ते बटाटे आपल्याला इथे घालायचे. आता बटाटे इथे ना शिजवताना जास्त शिजू नका उकलेपर्यंत, नाहीतर काय होतं भाजी खूप ओलसर होते, कारण पावसाळ्याच्या दिवसामध्ये बटाट्यामध्ये शुगर उतरलेली असते, त्यामुळे बटाट्याची भाजी शक्यतो खूप अशी गिचकी होते, म्हणून बटाटे थोडेसे असे कडक शिजवा. बटाटे जास्त शिजवले तुम्ही तर भाजीचं असं गिचकी होते आणि मग पराठा लाटताना काय होतं, आपण कितीही प्रयत्न केला पराठा लाटताना की पराठा फुटला नाही पाहिजे, तरी पण भाजी ओलसर असल्याशिवाय असल्यामुळे काय होतं भाजी भाजी पराठ्यातून बाहेर येते. तर इथे भाजी आपण चांगली परतून घेतलेली, मीठ कोथिंबीर घालायची आणि दहा मिनटं वाफेवरती भाजी चांगली परतून घेतली की गार करायला ठेवायची. पूर्ण गार झाली की लिंबाच्या आकाराचे आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे, म्हणजे प्रत्येक पराठ्यामध्ये सेम अशी भाजी भरली जाते. तर इथे मी गोळे बनवून ठेवलेले, पीठसुद्धा आपलं इथे चांगलं भिजलं गेलेलं आहे. परत एकदा पीठ आपल्याला व्यवस्थित पळपाटावरती मळून घ्यायचं या पद्धतीने. बघू शकता पीठ किती घट्ट मळलं होतं, तरी पालकला असं पाणी सुटतं, म्हणजे पीठ आपलं जरासं असं सैलसर झालेलं आहे. म्हणून पालक पराठा बनवताना शक्यतो पीठ हे घट्टसर मळून घ्यायचं. नंतर ना एक छोटासा गोळा पिठाचा बनवून घेतलेला आहे, आपण जसं चपातीला बनवतो तसाच. आणि इथे आपल्याला जे आपण बटाट्याच्या भाजीचे गोळे बनवून ठेवलेले ते उंडा असा करून घ्यायचा. सेम आपण पुरणपोळी जसं बनवतो अगदी तशीच याची पुढची प्रोसेस आहे. आता थोडीशी भाजी ना ओलसर झालेली आहे, त्यामुळे काय होतंय भाजी लगेच पिठातून बाहेर अशी येते, तरी काही काळजी करायची गरज नाही आहे. थोडा थोडासा पिठी घेऊन वरती हात असा लावायचा आणि लाटून घ्यायची. पराठा जास्त पातळ लाटू नका आणि जास्त जाडसुद्धा लाटू नका. आता तुम्ही इथे जास्त जाड लाटला नाही किंवा थोडासा जाड लाटला तरी चालेल, कारण आपण ना पालकचा गरगट जो आहे तो पूर्ण इथे शिजून घेतलेला आहे. म्हणजे जसे आपण पुरणपोळी बनवतो अगदी तसाच आपल्याला हा पराठा आता इथे बनवून घ्यायचा. गवळा गवळा असतानाच आपल्याला हा उलटा पालटा करायचा आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल तूप काहीही इथे लावून घेऊ शकता. दोन्ही बाजूने तेल तूप लावायचं आणि खरपूस असं पराठा इथे भाजून घ्यायचा. तर तुम्ही इथे बघू शकताय पराठा छान असा खरपूस भाजला गेलेला आहे. आता तुम्ही म्हणशाल की बटाट्याची भाजी बाहेर निघाली, तर काय होतं कधी कधी ना बटाट्याची भाजी खूप अशी गिचकी होते आणि नंतर ना मग असा पराठा बनवताना भाजी गव्हाच्या पिठाच्या किंवा कणकीच्या पिठाच्या बाहेर अशी निघाली जाते. तर काय करायचं आहे, हलक्या हाताने आपल्याला लाटायचं, थोडासा वेळ ला लागला तरी चालेल, पण हलक्या हाताने आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा. तर बऱ्यापैकी आपली भाजी बाहेर निघालेली नाही आहे, थोडीशी अशी निघालेली आहे, तर ती प्रत्येकाचीच निघत असते, त्यात काहीच असा इश्यू नाही आहे. पण छान असा टम फुगला जातोय, गुबगुबीत होते आणि दुसरी गोष्ट चांगला मऊ लुसलुशीतसुद्धा होते. असा खरपूस भाजला की सकाळच्या डब्यावरती म्हणा किंवा नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही हे पालक पराठा बनवू शकता. एरवी पालक तशी कुणी खात नाही, पण असं लपवा छपवी केली की मुलं अशी आरामात खातात आणि खायलाही खूप छान लागते. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित असा आपला पालक पराठा बनवून तयार झालेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही इथे बघू शकता मऊ किती झालेला आहे. तर अशा पद्धतीने एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण इथे पालक बटाटा पराठा इथे बनवून घेतलेला आहे. रेसिपी तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा, कशी वाटली ते कमेंट.